नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस बरसणार. या शहरांमध्ये 2 दिवस पावसाची शक्यता, हवामान विभागाकडून अलर्ट जारी. सविस्तर उत्तर जाणून घेण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. डिसेंबर महिन्यापासून राज्यातील वातावरणात सतत काही ना काहीतरी बदल होत आहे. या आठवड्यात राज्यभरात थंडीचा कडाका वाढला असून राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मागील 2 दिवसांपासून राज्यभरात कडाक्याची थंडी असल्याचं जाणवत आहे, परंतु 10, 11 आणि 12 जानेवारी रोजी राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. किमान आणि कमाल तापमानात देखील वाढ होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. तर नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता देखील वर्तवली आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या माहितीनुसार मुंबई शहर आणि उपनगरात सकाळच्या वेळी धुके असणार आहे, तर त्यानंतर आकाश ढगाळ राहणार आहेत. तर मुंबईतील कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 21 अंश सेल्सिअस एवढे राहील. मुंबईतील किमान तापमानामध्ये लक्षणीय वाढ होऊन असून थंडी कमी होणार आहे. तर पुणे शहरामध्ये मुंबईप्रमाणेच सकाळच्या वेळी धुके तसेच त्यानंतर ढगाळ आकाश राहील. तर पुण्यातील कमाल तापमान 31 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 14 अंश सेल्सिअस एवढे राहील. पुण्यामध्ये ढगाळ आकाशाबरोबरच थंडी देखील कायम असणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सामान्यतः निरभ्र आकाश 10 जानेवारी रोजी राहणार आहे. तर संभाजीनगरातील कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 13 अंश सेल्सिअस एवढे राहील. छत्रपती संभाजीनगरमध्ये 12, 11 आणि 12 जानेवारी रोजी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर बरोबरच नाशिकमध्येही 11 जानेवारी रोजी हलक्या पावसाची शक्यता आहे. 10 जानेवारी रोजी नाशिकमध्ये कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 15 अंश सेल्सिअस एवढे राहील. तर सकाळच्या वेळी धुके तर ढगाळ आकाश राहील. तसेच राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये मात्र निरभ्र आकाश राहणार आहे. तर कमाल तापमान 31 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 11 अंश सेल्सिअस एवढे राहील. नागपूरमध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये थंडीचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत पुढील 2 ते 3 दिवस राज्यामध्ये ढगाळ हवामान आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भामध्ये मात्र थंडीचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.